तर हाय मित्रांनो, माझ्या यूट्यूबवर चॅनलवर आलेल्या सगळ्या मित्रांना मी मनापासून मी धन्यवाद बोलतो. आणि मित्रांनो, मी आज तुम्हाला हा व्हिडिओमध्ये स- म्हणजे बैलाची पूर्ण म्हणजे माहिती तुम्हाला मी अ, सांगणार आहे. आणि कशा प्रकारचे म्हणजे बैलचं कशा प्रकारे म्हणजे शेतामध्ये वापर केलेला, कशा कशा अ, कामासाठी वापर केलेले जातात, हा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला अ, जर तुम्ही नवीन असलं तर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर नाही केलं तर तुम्ही पहिलं जावा माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून या. आणि मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आणि हा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आज दाखवणार आहे म्हणजे कशा प्रकारचे म्हणजे बैलचं वापर कशा प्रकारे केले जातात शेतामध्ये आणि कशा कशा कशासाठी वापर केलेले जातात बैलाचं, तुम्हाला हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शे- म्हणजे लास्टपर्यंत शे- म्हणजे बघत राहा. आणि मित्रांनो, म्हणजे आपलं बैल म्हणजे आपलं शेत म्हणजे शेतकऱ्यांचा मान शान. आणि मित्रांनो, बैलाचा हा म्हणजे हा विशेष आहे, म्हणजे बैलाशिवाय शेतीमध्ये कायच म्हणजे कामच होणार नाही, कारण की बैलाशिवाय शेती नाही. आणि मित्रांनो, जसं बैलावर कामं होतात तसं ट्रॅक्टरवर होत नाही, कारण की बैलाचं काम एवढं चांगलं आहे. आणि एवढं म्हणजे न बैलाचं पेरणी वगैरे म्हणजे ए टू झेड शेतामधले कामं अशा प्रकारे होतात. म्हणजे पेरणी तर खूप चांगलं होतात बैलावर, म्हणजे आपल्या ट्रॅक्टरवर कसं होतात, कारण की म्हणजे अं, तास वाकडं तिकडं म्हणजे असं काय म्हणजे सरळ पण असतात, पण अं, तासामध्ये एक एकदा बी जास्त पडलेले जातात, कमी पडलेले जातात. आणि आपलं बैलावरचं कसं असतात म्हणजे आपल्या हातावर नसतात, कारण की अं, जर बैलाचं मालक ते म्हणजे त्यांना म्हणजे पेरणी करता आलं, पेरणी करता येत असेल तर त्यांनी त्याच्या नियमा म्हणजे त्याच्या नियमाने म्हणजे बी सोडत जातात आणि आपल्या बैलवर पीक चांगल्या प्रकारनं म्हणजे येतात. आणि मित्रांनो, अं, जर तुम्हाला असं वाटतात की ट्रॅक्टरवर चांगलं होतात शेती, तर तसं नाही भावानो, बैलाशिवाय शेती नाही. आणि शेतकऱ्यांना फक्त बैलच आवडतो खूप. आणि जास्तीत जास्त तुम्हाला बैल बघायला खेडेगावात जास्तीत जास्त तुम्हाला बैल बघायला मिळेल, कारण की खेडेगावात कसं अं, बैलाशिवाय दुसरं काहीच पर्याय नाही तिथं, म्हणजे बैलाशिवाय शेतीच नाही खेडेगावात. आणि तुम्हाला जास्तीत जास्त बैल खेडेगावातच बघायला मिळेल. आणि सांगायचा हा विशेष आहे मित्रांनो, म्हणजे बैलाचं कशा कशाचे प म्हणजे वापर केलेले जातात, म्हणजे आपलं पेरणी असू द्या आणि बैलगाडी असू द्या, म्हणजे बैलगाडी शर्यत मिरत काय पण असू द्या, म्हणजे चांगल्या खोंड, खिलार खोंड आणि अजून अं, झेरशी खोंड, काजळी खोंड आणि अशा प्रकारे म्हणजे गोरटं खोंड म्हणजे गोरटं खिलार खोंड, काजळ खिलार खोंड असल्या प्रकारचे म्हणजे अ, शेतकऱ्यांचं शान असतो. म्हणजे त्यांना म्हणजे अ, व्यवस्थित म्हणजे त्यांना अ, देखभाल केलेले जातात आणि चांगल्या प्रकारनं म्हणजे त्यांचं व्यवस्थापन असतात. आणि बैलाला कसं म्हणताना म्हणजे अ, शेतामध्ये चांगल्या व्यवस्थित काम करणारे बैल म्हणजे आपलं अ, म्हणजे थोडं वय झालेले बैल, त्याच्यावर शेती खूप चांगलं होतात. आणि जर खोंडाला जर म्हणजे त्यांना कामं बिमं म्हणजे त्यांना झोपलेले नसेल तर त्यांच्यावर आपण कधीच तसलं करायचं नाही, म्हणजे त्यांना आधी शिकवायचं, मग नंतर ना पेरणी मिंगे पेरणी ते करायचं. पण आधी आपल्याला म्हणजे थोडं म्हातारे झालेले बैल त्यांच्यावर पेरणी करून बघा, म्हणजे किती चांगल्या प्रकारनं म्हणजे व्यवस्थित पेरणी होतात. आणि मित्रांनो, म्हणजे आमच्याकडं पण आहे बैल आहे आणि आमच्याकडं सध्याला दो एक खोंड आहे आणि दोन बैल आहे आणि एक एक आपला म्हणजे आपलं एक बैल आहे, जुनं बैल आहे आणि एकदम भयानक म्हणजे त्याच्यावर एवढं पेरणी चांगल्या प्रकारे होतात. म्हणजे ट्रॅक्टर पण त्याच्यासोबत असं फीक आहे, म्हणजे चालत पण नाही, म्हणजे असलं भयानक त्याच्यावर म्हणजे पेरणी होतात. आणि मित्रांनो मी खरं खरं सांगतोय, आणि जर तुम्हाला वाटत असेल ट्रॅक्टर खरंच लय चांगलं आहे, ट्रॅक्टरचं कसं पलटी मारायला म्हणजे पलटी का बैलावर पण मारतात, पण बैलाला म्हणजे बैलात कसं म्हणजे चांगल्या प्रकारनं म्हणजे शेतकरी एक एकदा शेतकऱ्याकडे कसं असतात बारीक खोंड असतात, बैल पण बारीक असतात, म्हणजे त्याच्याने ते म्हणजे पलटी नागूर ओढले म्हणजे ओढायला तकलीफ होतात, म्हणून ट्रॅक्टर यूज केलेले जातात शेतातमध्ये. आणि जर मित्रांनो जर तुम्हाला पेरणी मिरणी वगैरे काय करायचं असलं तर तुम्ही बैलावरनं पेरणी करा आणि बैलावरचं पेरणी तुम्ही बघा किती चांगल्या प्रकारनं होतात पेरणी. आणि आणि मित्रांनो बैलगाडी आपलं म्हणजे बैलगाडी शर्यतीला आपल्याला चांगल्या प्रकारनं खोंड पण बघायला मिळेल खेडेगावात आणि बाजारमध्ये पण चांगल्या प्रकारनं बघायला मिळेल. जास्तीत जास्त म्हणलं तर हैदराबाद तमिळनाडू तिकडं म्हणजे जास्तीत जास्त बैलगाडी शर्यत लावलेले जातात. आणि आम्ही आता सध्याला सोलापूरवरून मी हा व्हिडिओ बनवतोय आणि मी हा सोलापूरचा आहे. आणि मित्रांनो आमचं पण शेती वगैरे आहे, आम्ही पण शेतकरी आहे आणि आम्ही सगळं बैलावरच करतो, काय आहे ते सगळं काम सगळं बैलावरच करतो, कारण की आम्ही म्हणजे ट्रॅक्टर मिक्टर कायच लावत नाही, फक्त एक पलटी नांगरते आम्ही काय तर असलं म्हणजे पेरणी म्हणजे पेरणी वगैरे तर आम्ही ट्रॅक्टर लावत नाही, कारण की आपलं बैल आहे. जर तुम्हाला बैल पण दाखवतो म्हणजे कशा प्रकारचे म्हणजे आमच्याकडे किती चांगल्या प्रकारचं आमच्याकडे म्हणजे बैल आहे. म्हणजे एक एकाचं नाव आहे लाडक्या आहे, लाडक्या एवढं चांगलं बैल आहे, म्हणजे एवढं इमानदार बैल आहे, म्हणजे त्याच्यासमोर जाऊन झोपलं तर पण ते आपल्याला काय करणार नाही, एवढं इमानदार बैल आहे. आणि आम्ही त्यांच्यावर एवढं विश्वास ठेवलेला आहे. आणि कोण पण असू द्या म्हणजे बारीक लेकरं असू द्या कोण पण असू द्या, कोणाला काय मारणार नाही काय नाही आणि कोणाला असं काय रागाने बघणार नाही. आणि तुम्हाला ते बैल पण दाखवतो. आणि जर तुम्हाला खरंच मित्रांनो म्हणजे अशा प्रकारचे म्हणजे तुम्हाला शेतकरीमध्ये म्हणजे शेतामध्ये बैलाचा वापर कशा प्रकारे करतात तुम्हाला हा व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. म्हणजे म्हणजे आपल्या पेरणी मिरणी वगैरे काय तर असेल तर तुम्ही नक्कीच बैलावर करा. म्हणजे बैलावर कसं मित्रांनो चांगल्या प्रकारनं म्हणजे पेरणी म्हणजे आपल्याला कमवता येईल बैलावर, म्हणजे त्याच्यावर पेरणी चांगल्या प्रकारनं होईल. आणि ट्रॅक्टरवरचं कसं एक एकदा दाट असतात, दाट होतात, एक एकदा पातळ होतात, पातळ होतात, तर आपण तसं करायचं नाही. बैलावर कसं आपल्या आपलाच माणूस पेरणी बिरणी वगैरे काय तर करत असेल तर त्यांना लावायचं, म्हणजे त्यांच्या बुद्धीला कसं पटतं तसं त्यांनी बी सोडत जाते. तर मित्रांनो हा व्हिडिओमध्ये तुम्हाला हा सांगायचा विषय आहे म्हणजे बैलाचा कशा प्रकारे वापर केलेला जातो शेतामध्ये आणि कशा प्रकारचं त्यांचं काम असतात तुम्हाला हा व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आणि खरंच मित्रांनो जर पाऊस पावसाळ्यात असू द्या, उन्हाळ्यात असू द्या, किंवा म्हणजे सगळ्या टायमाला आपलं बैल सगळ्याच टायमाला आपल्याला वापर करता येतात. आणि बैलाशिवाय खरंच भावना शेती नाही, काय नाही. आणि हा शे म्हणजे बैल हा आपलं मान आहे, म्हणजे शेतकऱ्याचं मान आहे आणि बैलाशिवाय दुसरं काहीच होणार नाही. आणि मित्रांनो तुम्हाला मी आज दाखवतो म्हणजे आमच्याकडे बैल कशा कशा प्रकारचे बैल आहे मी तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे हा आहे म्हणजे ह्याला म्हणतात ह्याचं म्हणजे हे म्हणजे हे खिलारमध्ये येणार नाही, कारण की हा थोडं गावठी म्हणजे मैसुरी ह्याच्यात येतो. म्हणजे म गैसूर मैसुरी बैल पण खूप चांगलं असतात कामाला. आणि कामाचा विशेष यांना म्हणजे सांगायचा हा विशेष मित्रांनो, कामाला एक नंबर बैल म्हणजे मैसुरी बैल पण खूप चांगलं असतात. पण तसं की म्हणजे पातळ असतात आणि कामाला भरपूर म्हणजे लय म्हणजे ताकद लय असतात त्यांच्यात. आणि मित्रांनो हा आहे आपला मैसुरी बैल आणि हा आपला आहे लाडका बैल, इमानदार बैल. ह्याच्यावर किती पण विश्वास ठेवा, कुणाला कायच करणार नाही. आणि एवढं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, म्हणजे बारीक लेकरू असू द्या, कोण पण असू द्या, कुणाला एवढं भूस करणार नाही. आणि ह्याला बघू शकता आपलं खिलार बैल, म्हणजे आधी खोंड होता खिलार, आता बैल आहे. तर तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं म्हणजे आपलं लाडकं बैल, मैसुरी बैल. आणि हा आहे आपलं गोरट खिलार खोंड, हा खोंड आहे. आणि हा आता सध्याला चार दात आहे. आणि हा तर बैलगाडी शर्यतीला एक नंबर आहे मित्रांनो. खास आम्ही ह्याला बैलगाडी शर्यतीला आणलेला आहे बैल. आणि आम्हाला जास्तीत जास्त म्हणून म्हणलं तर आम्हाला शेतामध्ये काम केलेलं बैल पण हवे, कारण की आपल्याकडे कशा प्रकारचे पण बैल येऊन जातात, कारण की आम्ही पण एक व्यापारी आहे. आणि आमच्या आपल्याकडं कशा म्हणजे लय म्हणजे चांगल्या चांगल्या बैल आपल्याकडनं गेलेला आहे. आणि मित्रांनो आता आम्ही ह्याला आणलेला आहे, चार दात आहे आणि चांगल्या कामाला आणि बैलगाडीला कामाला तर झोपलेला नाही आहे, बैलगाडीला एक नंबर आहे. आणि हा आपला लाडका बैल कामासाठी एक नंबर आहे आणि ते मैसुरी बैल बी एक नंबर आहे. तर मित्रांनो हा आपलं म्हणजे बैलगाडीचं बैल म्हणजे खोंड आहे, खिलार खोंड. म्हणजे हा को म्हणजे काजळी नाही आहे, म्हणजे गोरट खिलार खोंड आहे. तर तुम्ही बघितलेला आहे मित्रांनो म्हणजे कशा प्रकारचे म्हणजे म्हणजे बैल कशा प्रकारचे असतात काय, म्हणजे ह्यांचं पण नावं असतात. म्हणजे ते मैसुरी हा आपलं खिलार बैल म्हणजे खिलारच होता आधी, खोंड होता, म्हणजे आता बैल आहे. म्हणजे ह्याचं आता सध्याला थोडं वय झालेलं आहे, वय झालेलं आहे. आणि हा आपलं खोंड आहे म्हणजे गोरट खोंड, खिलार खोंड. म्हणजे अशा प्रकारचे बैल नावं असतात. म्हणजे बैलाला नावं कशा कशा प्रकारचे असतात हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो तर तुम्ही म्हणजे आमच्या शेतामधले बैल तुम्ही पाहिलेलं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही आता सध्याला म्हणजे बघितलेलं आहे म्हणजे रानामध्ये कशा प्रकारचे पण कामं बैलाचा वापर कशा प्रकारचं करतात आणि कशा प्रकारनं केलेले जातात काम, म्हणजे ब रानामध्ये म्हणजे शेतामध्ये कामं कशा प्रकारचे बैलाचा वापर केलेले जातात तुम्हाला हा व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आणि बैलाचं म्हणजे नाव पण सांगितलं नाही, ना नाव पण सांगितलेलं आहे, म्हणजे कशा कशा प्रकारचे नावं ते असतात बैलाचे ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला म्हणजे तुमचं शेतकरी शेतकरी तुमचं फ्रेंड तुमचं कोण पण असेल ना त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण समजू द्या म्हणजे बैलाशिवाय शेती नाही भावानो. आणि जर मित्रांनो जर तुम्ही नवीन असलं तर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मित्रांनो, मी सगळ्याचं मी मनापासून धन्यवाद बोलतोय आणि जसंच मला लास्टपर्यंत सपोर्ट सपोर्ट करत राहा. तर चला मित्रांनो, बाय.